शेकडो कोटींच्या घोटाळ्याचे भविष्य लेखापरीक्षण विभागाच्या हातात. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. आदिवासी विकास महामंडळाच्या जव्हार प्रादेशिक कार्यालयात भात खरेदी आणि भरडाईत शेकडो कोटींचा घोटाळा झाला. या घोटाळ्याचा लाभ जव्हारपासून मंत्रालयापर्यंत पोहोचला, त्यामुळे त्यावर त्वरित चौकशी होऊ शकली नाही. परंतु घोटाळा प्रदीर्घ काळ दडपताही आला नाही. घोटाळेबाज अधिकाऱ्यांचे पितळ उघडे पडले. प्रामाणिक अधिकाऱ्यांनी शासनाशी इमान राखले आणि घोटाळ्याच्या संदर्भात काही गुन्हे दाखल होऊन घोटाळेबाज अधिकाऱ्यांना निलंबित व्हावे लागले. परंतु प्रत्यक्षात घोटाळा काय झाला, कसा झाला, किती झाला, कुणाचा त्यात प्रत्यक्ष सहभाग राहिला याची खरी माहिती आदिवासी विकास विभागाने अद्यापही शोधलेली नाही. आता 2020-21 या वर्षाचं लेखापरीक्षण करण्यासाठी लेखापरीक्षण विभाग जव्हार येथील प्रादेशिक कार्यालयात दाखल झाले आहे. लेखापरीक्षण विभागाचे पथक घोटाळ्याचा खरा तपशील शासनासमोर सादर करते का की घोटाळा लपवते, हे चित्र आता लेखापरीक्षण विभागाच्या प्रत्यक्ष कृतीतून उघड होणार आहे. याबाबतचा थोडक्यात तपशील पाहू. आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून palghar आणि ठाणे जिल्ह्यात भात भरडाई, भात खरेदी ही प्रक्रिया राबवली जाते. भात खरेदी आणि भात भरडाई तसेच बारदाना खरेदी या संबंधीची प्रक्रिया राबवताना 2021-2022 या आर्थिक वर्षात जव्हार प्रादेशिक विभागाच्या कार्यालयातून शेकडो कोटींचा घोटाळा झाला. नियमबाह्य पद्धतीने भाताची खरेदी झाली. प्रतिदिन भात खरेदी करण्याची असलेली मर्यादा ओलांडून त्या मर्यादेच्या अनेक पट अधिक भाताची बेकायदेशीर खरेदी झाली. शासकीय नियमानुसार प्रत्यक्ष भात खरेदीची प्रक्रिया राबवली गेली नाही. गुणवत्तापूर्वक भाताची खरेदी आणि भरडाई तसेच बारदाना खरेदी झालेला नाही. वजन काटेच नव्हते. शेतकऱ्यांच्या ऐवजी मोबाईल नंबर दलालांचा, व्यापाराचा किंवा व्यापाऱ्याच्या हस्तकाचा होता. शिवाय बोगस भात खरेदी झाली. गवताच्या जमिनीचा सातबारा जोडून, गायरान जमिनीचा सातबारा जोडून भात खरेदी करण्यात आली. त्यामुळे बारदाना खरेदी केवळ कागदावर झाली आणि पैसाही कागदावरच लुटला गेला. ज्यांनी शासनाचे विश्वस्त म्हणून गुणवत्तापूर्वक भाताची खरेदी, भरडाई, बारदाना खरेदी करायची होती आणि आदिवासी कष्टकरी शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने न्याय द्यायचा होता, त्या आदिवासी विकास विभागाच्या जव्हार प्रादेशिक कार्यालयाच्या व्यवस्थापकाने अधिकार पदाचा गैरवापर करून भात भरडाई, भात खरेदी, बारदाना खरेदी यात शेकडो कोटींचा घोटाळा केला. जव्हार येथील आदिवासी विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालयात शेकडो कोटींचा घोटाळा झाला आहे हे चित्र स्पष्ट झालं. परंतु कोणत्या दिवशी किती नियमबाह्य भाताची खरेदी झाली, खरेदी केलेल्या भाताची भरडाई करण्यासाठी जी वाहतूक करण्यात आली ती वाहतूक खरंच झाली का, जी वाहनं खरेदीसाठी वापरण्यात आली ती वाहनं खरंच वापरली आहेत का, आणि एकूण अनियमितता कशी आणि किती झाली याचा तपशील आदिवासी विकास महामंडळाने संकलित केला नव्हता. 2020-21 या आर्थिक वर्षात जो घोटाळा झाला तो घोटाळा आता होणाऱ्या लेखापरीक्षणातून उघडकीस येणार आहे.
आदिवासी विकास महामंडळाच्या जव्हार प्रादेशिक कार्यालयामध्ये आता लेखापरीक्षण विभागाचे पथक दाखल झाले आहे. हे पथक खरंच शासनाशी इमान राखते का, हे चित्र लेखापरीक्षण विभागाच्या अहवालावरून उघड होणार आहे. आदिवासी विकास महामंडळात पावला पावलावर भ्रष्टाचाराचे तपशील सापडत आहेत. त्यामुळे जव्हार येथील आदिवासी विकास मंडळाच्या प्रादेशिक कार्यालयात दाखल झालेलं लेखापरीक्षण विभागाचं पथक मॅनेज होणं ही फार मोठी गोष्ट नाही. प्रश्न आदिवासी विकास मंडळाच्या विश्वासार्हतेचा आहे. ती विश्वासार्हता जव्हार येथे दाखल झालेल्या लेखापरीक्षण विभागाचं पथक सिद्ध करतं का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. या घोटाळ्याबाबत आणि लेखापरीक्षण विभागाच्या होणाऱ्या कारवाईबाबत तुम्हाला काय वाटतं? comment द्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.